नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. Good morning. Ganpati Bappa Morya, जय महाराष्ट्र. आज गणपती बाप्पाची शेवटची आरती. आज गणपती बाप्पा जाणार, त्याच्यामुळे आज शेवटची आरती आईच्या हस्ते घेऊ आपण आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन करायचंय. तर चला आई, घे आरती. मंगलमूर्ती मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, डोळ्यानं पाहिलं रूप तुझे.
पा सगळी सुखी ठेवून सगळ्यांची एक हात.
आरती झाली, आता जेवण करून घेऊया कारण भुका लागल्या तुम्हाला पण हा. ए पिऊ, तू माझ्या संग जेवणार आहे का? चल इथं बस. ए कृष्णा, तू जेवणार आहे का? पूजा बसली आता भांडे घासायला. गॅस पार जाळून ठेवलाय दुधाने, हे बघा. तर आता पितांबरी पावडर ही आणली या, कसली असते बघू पूजा. हे लय जुनं हे बरं का, लहानपणी आम्ही असं दात घासायला वापरायचो, म्हणजे दात एकदम स्वच्छ कडक निघायचं याने.
काय खरंच.
तर खोट घासचे बेसचे दात ह्याने घासशील बरं का, मुदा म्हणलं.
तीच म्हणलं, असं का सांगायला लागलं पोरा.
तर आता हे बघू, आता हे निघतंय का एवढं काळं? आपण ट्रायच करू, पितांबरी पावडर टाकून निघतंय का. सगळ्याला हे करा, आधी लाव, एक 2 मिनटं ठेव आणि मग खसा खसा खसा, नवऱ्याला जशी घासते तशी घास, आहे ना. कसे हसू आलं लगेच. पटलं का? पटलं की लगेच हसते का पूजा तो, आहे ना?
बाई, मी कशाला बी हसते.
कशाला ते येड लागले का कशाला हसायला? हो, कृष्ण हसतं, येड लागले का म्हटलं.
कृष्णा. टाका थोडी, चला.
लाव बरं. घास की कसा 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 कसा.
मग ती लावून ठेवू म्हणलं की आधी.
लाव. असं काय लावून ठेवायचं म्हणजे एक लय झालं की 1 मिनिटावर लावून ठेवायचं.
म्हणलं निघतंय का बघा.
बरं घास बरं बघू, घास की.
थांबा की, लाव तरी गेलो ते लावून तरी ते आता.
घास काय होतंय बघू.
निघते निघते.
कुठलं निघतंय? नाही, त्या ठिकाणचंच निघतंय वय.
इथलं इथलं.
अगं ते काळं निघायला पाहिजे पूजा, त्याला भिजू घालायचं ना थोडस, भिजू घाल की जरा पाण्यात.
होय होय मम्मी, इथं इथं.
हा
इथं घास. निघते काय?
निघतंय का नाही? अगं ते जे डाग आहेत ना त्याला भिजू घाल नाही तर मग.
भिजाय घातलं तरी ती निघत नाही.
नाही, कधी घातलं होतं भिजायला?
ते जास्त जळ आले की मग ते जास्तच ही होतंय. तसलं काय मी बघितलेलं ह्याला इन्स्टाला, असला स्प्रे मारायचं त्याच्यावर आणि लगेच जात.
कसं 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 काढावं लागल? काय मारायचं?
स्प्रे मारायचे.
स्प्रे स्प्रे कसला
थांब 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 एक मिनिट. काय मारायचं?
स्प्रे मारायचा.
आता पोराने बराबर घेतलं स्प्रे, पण तो
<laughs> येईना हो तसलं काय म्हणाय बी येईना.
तसं स्प्रे मारलं ना, स्प्रे मारलं की असं असं पुसलं निघून जातं ते.
स्प्रे
तसलं बघायचंय व मागून स्प्रे.
बरं ठीक आहे.
ए नका कृष्णा मला.
आपली जी गाडी आहे मित्रांनो, ती गुरुवारी टाकली, गुरुवारी सकाळी शोरूमला. तर शोरूमवाल्याने अजून त्याच्यावर काय रिॲक्शनच घेतली नाही, ॲक्शनच घेतली नाही आहे आता. त्यासाठी मी आता चाललो आहे शोरूमला. गाडी खोलायला एवढा 2-3 दिवस झाला, आज तिसरा दिवस आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, एवढा वेळ लागतो का? चल.
हो, स्प्रे आणा हो तसला, बघू आपण ट्राय करून निघतंय का.
आणतो आणतो.
कसला तर आहे बघा, असले जळलेले भांड्याची निघणार.
तुम्हाला काय आयडिया असेल हे असलं काय जळलेलं काढायचं गॅसचं, तर नक्कीच सांगा.
ते ना, ते काय ते काय?
कृष्णा, मागं लागू नको बरं का. काय आणायचं तुला तर सांगा, आणतो.
नाही का?
हेलिकॉप्टर. तर चला, आता मी चाललोय शोरूमला, बघूया नक्की काय भानगड. 3 दिवस झाले तरी गाडी काय घेतली नाहीये आणि माझ्याबरोबर स्वप्नील येणार, मी स्वप्नीलची वाट बघत बसतोय. आज गणपतीचं विसर्जन आहे, त्याच्यामुळं बारामतीमध्ये सगळीकडेच गर्दी राहणार. हे बघा, असे ढोल पथकावाले असे मुलं वगैरे जातात. का रे, 5 मिनिटात येतो म्हणला ना, अर्ध्या तासात आला रे. फायनली आलोय आपण शोरूमला. आता आपली गाडी झाली का नाही बघू. गाड्या इकत्यात आणि बिघडल्या गाड्या नीट करून देत नाही टाइम. नव्या गाड्या इकण्यासाठी बा सगळे मॅनेजर सकट तिकडे उभा राहिले. कसले ओके, आपली गाडी का नाही? इथं बघू शकता मित्रांनो, गाडी अजून आपली तशीच आहे. नमस्ते सर. आता गाडीतनं आपण आपली बॅग घेतली, कारण बॅगामध्ये भरपूर सामान आहे. गाडी काय सांगता येत नाही आता कधी होईल म्हणून.
तिकडे टेकान लावून आली, इकडे ढकलत चालवली.
गाडीचं अपडेट घेऊन घरी आलोय, बॅग पण आणली गाडीतनं. आणि गाडी काय आता भेटत नाही 4-8 दिवस तरी गाडी. आता लय अवघड झालंय. घरी आलो तर आज मसाला बनवायचा आहे. हे बघा, आई आणि सासूबाई दोघी जण लागल्यात आता लसूण सोलाच्या मागे. आता गणपती उठले, गौराया गेल्या, त्याच्यामुळे आता बाया मोकळ्या झाल्या मसाला मागवायला. काल परवापासून खूप ऑर्डर यायला लागल्या. तर आज घेतलाय मसाला बनवायला. मग आहे का नाही का पिवड्या? तुझा ताप राहिला का? राहिला?
तुझं ताप राहिला, ओम्या लागला तापाय.
होमा तापला बाई. गाय काय चाललंय सगळ्यांचं? सासू सुना, सासू सुना, इना इना मोदक.
मोदक.
वा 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 वा, मोदक बघू. छान छान, उत्तम उत्तम बनवलेले आहेत मोदक. एवढे भारी मोदक कसं काय बनवले काय?
आईने मस्त आहे देवा.
आईला इथं पूजाच चाललंय काम इथं.
छान आहे देवा. आईला चांगले आहे.
हे काय आहे?
सासूबाईने नाही आहे.
आई, कुठले भारी झालाय का मग मगाशी खाल्ला आहे? त्या कुटात काय काय टाकलंय?
तुम्ही केलं ते विचार.
काय काय टाकलंय पूजा?
खोबरं
आता आम्हाला एक छोटासा एपिसोड बनवायचा आहे कृष्णाचा. सो शंभू रेडी कॅमेरा घेऊन लाईट लावली वगैरे. ए ऐ ऐ ऐ कृष्णा चल रे. क्या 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 तोड्या तोड्या माहिती. चला आमचं शूटिंग संपलं. आता गणपती बाप्पाची आरती करायची, त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. ए चला लवकर रे. दुःख हरता वार्ता विघ्नाची कंठे जळके.
प्रसाद खाल्लाय.
चला आता गणपती बाप्पाची आरती झाली. आता गणपती बाप्पा आपल्याला ए चल घे गणपती बाप्पा घे, चल चला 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 चला. खाली आता पाणी पण नाही कॅनेलला, आता बघू आता. चला आणा गणपती बाप्पा. जाऊ का गणपती बाप्पा मोरया.
गणपती
कुठं गणपती कुठं ठेवायचा आहे?
चला मित्रांनो, हलगी आले बाहेर. मित्रांनो चला लवकर, हलगी आले बाहेर. हलगी आली, हलगी आली. तर बघा गणपती आणलाय.
गणपती कोणाचा आहे?
छोटास छोटास कुणाचा आहे? कमी आणि मोठा याच्यापेक्षा थोडासा मोठा
एवढूसा टाकेन. मंडळाचा.
आणि आता पप्पा आहे, पप्पा मोठासा पप्पा, पप्पा गणपती छोटासा.
आणि
ओय उंदीर मामा याच्यात नाही तर बाबा.
दादा एवढूसा.
हा ठेवते घ्यायचं. घेऊ नको रे बाबा. त्याच्यात लोड करायचा गणपती. ही सगळी आपला पण गणपती टाकायचा. हे असे दिसते गणपती.
चल की गणपती बाप्पा घेऊन कृष्णा.
सांगायला ते मला हाणतोय.
कृष्णा का हाणतो रे? काढ काढ चप्पल, जावा जावा.
ते घेऊन चल. आता यामध्ये गणपती घेऊन चाललाय. अरे तो गणपती. ठेव, ठेव. चला आलो आता, चला घरात जाऊ. चला. ये.
ओमा एवढा मोठा गणपती घेतला तो.
उय, मोठा गणपती.
आम्ही चाललो.
अरे चल एडिटिंग करायचं लय काम आहे, लय
हे कसं चाललाय गणपती.
रात्रीच्या वाजलेल्या आहेत 10. तुम्ही सगळेजण माझ्याकडे पहा, कारण मी आता जाणार आहे जेवण करायला. आणि आज तर माझा लक्षासारखाच लुक दिसतोय बघा मित्रांनो. हे म्हणजे लक्ष्मीचा निवड आहेत ना, त्यांच्यासारखाच लुक दिसायला लागलाय. काय वाटणार काय माहिती बघा. आवडे अगं कशाला त्याच्या मागं लागते, अगं केवढा मोठा तो तात्या असं म्हणजे प्रयत्न करतोय कधी कधी थोडंसं आवाज शिकण्याचा, पण लोक काय माहिती कधी कधी लोक ह्यासारखं करते सारखा. कृष्णा जेवण केलं का? ए ए मेरे बच्चा, चल चल खाना खाने के लिए चल चल ना चल ना. ए पूजा जेवायला दे, चल. चालेल का मसाला?
एवढं बॉक्स टाका वरती.
होय, ही गणपतीचा ना. चला मित्रांनो, गणपती बाप्पा गेलेले, गणपती बाप्पाचं घर आपण पॅक करून ठेवले, पुढच्या वर्षी डायरेक्ट काढायचं. सासूबाई जेवण, सुसूबाई जेवण जेवण. डीजे पुढे लय नाचला म्हणे तुम्ही, नाचले ना? मला माणसांचं पोरांचं फोन आलता, अरे तुझी सासू इथं डीजे पुढे नाचायले म्हणून. हा
देव बेडवर वर चढा.
होय आहे. आणि सासूला सोडून तू पळून आली होय.
हो, ते डीजेचा आवाज कानात घुमतोय, मला लागलं फिरलं चकमा कोपऱ्यावर आल्यावर फिरलं व्हायला लागलं. त्यांना दिलं सोडून, मी आली निघून.
होय बर चला जेवण करायला. ए चल ग जेवायला दे. शंभूच आहे का बघ बरे, एक दोन लगेच खायला बसला.
त्यांचं नसतं ते.
खूपच बजेट झालं.
चल ए, पूजा चल जेवायला दे. तर चला मित्रांनो, जेवण करतो आणि झोपतो. बाय बाय, गुड नाईट सर्वांना, thank you. चला.